आता सविस्तर बातम्या. मिरची तोडण्यासाठी मजुरांना घेऊन जाणारी नाव उलटल्याने सहा महिला बुडाल्याची धक्कादायक घटना आज मंगळवारी अकरा वाजताच्या सुमारास चामोर्शी तालुक्यातील गणपूरलगत रय वाहणाऱ्या वैनगंगा नदीत घडली. त्यापैकी एका महिलेचा मृतदेह आढळून आला असून पाच महिलांचा अद्यापही शोध लागलेला नाही. गणपूर रय व परिसरातील महिला चंद्रपूर जिल्ह्यात मिरची तोडणीसाठी जात होत्या. गणपूरहून चंद्रपूरला जाण्यासाठी दळणवळणाची अडचण आहे. त्यामुळे अनेक जण वैनगंगा नदीपात्रात नावेत बसून ये जा करतात. दरम्यान तेवीस जानेवारीला सकाळी नेहमीप्रमाणे सहा महिलांना घेऊन नाव जात होती, पण ऐन मधोमध नदीपात्रात नाव उलटली. त्यामुळे त्यातील सहाही महिला पाण्यात बुडाल्यात. यावेळी नावाडी पाण्याबाहेर पोहून आला. त्याने एका महिलेला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण यश आले नाही. शेवटी तिचे प्रेत आढळले. ते पाण्याबाहेर काढले असून उर्वरित पाच महिलांना शोधण्याचे काम सुरू आहे. या घटनेनंतर चामोर्शी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून बचाव पथकालाही पाचारण करण्यात आले आहे. चामोर्शी पोलीस घटनास्थळी पोहोचले असून शोध मोहीम वेगात सुरू आहे. पुढील तपास चामोर्शी पोलीस करीत आहेत.